छगन भुजबळ यांचं वक्तव्य समोर येत आहे. राष्ट्रवादीमध्ये फेरबदल करण्याची गरज आहे असं वक्तव्य छगन भुजबळ यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. राष्ट्रवादीत फेरबदल करण्याची गरज असल्याचं छगन भुजबळ म्हणालेत.
जे काही काम करू शकत नाहीत असे जर काही लोक त्यांना सापडले किंवा त्यांचं आता फारसा जो आहे ते ॲक्टिव्ह नाही आहेत तर बदल झाला पाहिजे. पण पार्लमेंटरी बोर्डमध्ये जे आहेत महत्त्वाचे निर्णय, विशेषतः जे आमदार आणि खासदार यांच्या उमेदवारीचे निर्णय हे घेतले गेले पाहिजेत. आता ह्या निवडणुका जिल्हा परिषद महानगरपालिकेच्या आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा अशाच काही कमिट्या ज्या आहेत की ज्या कमिटीमध्ये सर्व वेगवेगळ्या समाजाचे लोक असतील, चांगले लोक असतील आणि योग्य प्रकारे त्याची निवड केली जाईल. सामूहिक निर्णय जे आहेत घेतले पाहिजेत, मग ते जिल्हा पातळी असेल, शहर पातळी किंवा राज्य पातळीवर असेल.